दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सोलापुरातील पूर्व भागामधील वालचंद कॉलेज समोरील पंचमुखी हनुमान मंदिरामध्ये दर मंगळवारी आणि शनिवारी संध्याकाळी सात वाजता हनुमान चालिसाचं पठण होत आहे. या हनुमान चालिसा पठण कार्यक्रमास भाविकांची मोठी गर्दी होताना दिसत आहे. अगदी लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वच भाविक या कार्यक्रमास उपस्थित राहत आहेत. या कार्यक्रमाविषयी मंदिर समितीचे सहसचिव सदानंद गुंडेटी यांनी the news प्लसशी बोलताना अधिक माहिती दिली.
पंचमुखी हनुमान मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना दोन हजार एक साली करण्यात आली. त्याच्या अगोदर संजीवनी पर्वत नेत असलेल्या छोटीशी हनुमानांची मूर्ती होती. एकोणीसशे अठ्ठ्या एकोणीसशे सत्त्याऐंशी साली या भागात त्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना करण्यात आली. दोन हजार एकपासून त्या पुनर्प्र प्रतिष्ठापना म्हणून आपण पंचमुखी हनुमानाची प्राणप्रतिष्ठापना केली. म काल एक महिन्यापूर्वीच या या आपल्या दक्षिणात्य पद्धती मंदिरामध्ये ध्वजस्तंभ परिवार देवता म्हणून शिवलिंगम, श्री उजव्या सोंड्याचा श्री गणपती आणि सुब्रमण्यम स्वामी म्हणजे नागेंद्र स्वामीचे प्राणप्रतिष्ठापना या ठिकाणी करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे यंदाच्याही हनुमान हनुमान जयंतीला, प्रत्येक हनुमान जयंतीला आम्ही तर विविध कार्यक्रम करतो. रामनवमी ते हनुमान जयंतीपर्यंत विविध धार्मिक उत्सव या ठिकाणी करत असतात. त्यात प्रामुख्याने हनुमान जयंती, रामनवमी ते हनुमान जयंतीपर्यंत रोज एक अवतारांचा विशेष पूजन या ठिकाणी होतो आणि त्या त्याचबरोबर होम हवनसुद्धा देखील या ठिकाणी करण्यात येतो. तसेच पंचमुखी हनुमान आणि सुवर्चला देवी म्हणजे आपल्या हनुमान आणि सुवर्चला देवींची मिरवणूक म्हणजे हनुमानाची पत्नी सुवर्चला देवी म्हणजे जे सूर्यपुत्रिका आहेत त्यां त्यांचे कन्या आहेत ते त्यांच्याबरोबर त्यांचा विवाह झालो असा असा इतिहासात आणि आपल्या हिंदू धर्मात त्याचा उल्लेख आहे. त्या सर्व मूर्तींची त्या त्या दिवशी आम्ही भव्य प्रमाणात मिरवणूक काढतो.
हिंदू संस्कृतीमध्ये हनुमान चालिसाच्या पठणाचं विशेष महत्त्व आहे. मंदिरामध्ये चालणाऱ्या या कार्यक्रमाविषयी मंदिराचे प्रधान अर्चक शिवराम कुडक्याल यांनी देखील अधिक माहिती सांगितली.
दर मंगळवारी आणि शनिवारी संध्याकाळी सात वाजता हनुमान चालीसा पठण होत आहेत आणि संध्याकाळी मूळ मूर्तीची आरती संपन्न होत आहेत. आणि तरी ज्या भक्तांना मंदिरमध्ये हनुमान चालीसा बसायचं आहे त्यांनी दर मंगळवारी आणि शनिवारी संध्याकाळी संध्याकाळी साडेसात वाजता येऊन हनुमान चालीसा बटावे बसावी ही विनंती.
दोष निवारणार्थ कुंडलीमध्ये कालसर्प राहू केतू मंगळ शनी दोष निवारणार्थ भूत प्रेत पिशाच यक्ष राक्षस किन्नर दोष निवारणार्थ मम हस्ते पंचमुखी हनुमान देवालये भौमवासरे सामूहिक विधानेन पंचमसमये हनुमान चालीसा पठनम अहं.
मन क्रम वचन ध्यान जो लाय, सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साज, और मनोरथ जो कोई लाए, सोई.
या बातमीसाठी संजय कुलकर्णी यांचं विशेष सहकार्य लाभलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.